हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर हा जो व्हिडिओ आहे तो होता शुक्रवारचा. संक्रांती खूप जवळ आलेली आहे, अगदी दोनच दिवस बाकी आहेत आणि मी आणि माऊ आलेलो होतो संक्रांतीची खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये. तर इथे जेवढी हवी आहे तेवढी सर्व खरेदी वगैरे केली आणि त्यानंतर आलेलो आहोत घरी. तर आता सध्याला हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये ना फ्रेश अशी स्ट्रॉबेरी पण आलेली होती. तर थोडीशी म्हटलं चला स्ट्रॉबेरी पण घेऊया. तर या सीझनची पहिली स्ट्रॉबेरी आपल्या घरी आलेली आहे. मला काय जास्त आवडत नाही, पण माऊची खूप फेवरेट आहे, खरं तर तिच्यासाठीच घेतली होती. तर म्हटलं आल्याबरोबर अगोदर स्वच्छ धुवून काढावी आणि त्यांना दोघांना पण खायला द्यावी, म्हणजे ते पण खातील. मला तर असंही थंडीच्या दिवसांमध्ये आंबट पदार्थ खायला जास्त नाही आवडत. दही वगैरे मी खाते, पण मोसंबी म्हणा किंवा स्ट्रॉबेरी वगैरे हे असे आंबट पा फळं वगैरे तर ही शक्यतो हिवाळ्यामध्येच येतात, खाल्लेली पण चांगली असतात, पण थंडीमध्ये एकदम अशी आंबट पदार्थ नाही खावीशी वाटत. माऊला फार आवडतात, तर मग तिच्यासाठीच आणली होती. तर स्वच्छ धुवून घेतलीत, आता त्यांना दोघांना देते खाण्यासाठी.
Thank you.
दादाला पण दे. आता त्यानंतर म्हटलं आपण काय काय खरेदी वगैरे केली ती तुमच्यासोबत शेअर करूया, पण त्यानंतर दुसरंच काम वाढलं आणि ते सर्व काम करत बसले, तर मग व्हिडिओ रेकॉर्ड करायचा राहून गेला. तर आता हा जो दिवस आहे तो आहे शनिवारी सकाळचा. तर शनिवारी छान अशी देवपूजा वगैरे ह्यांनी केलेली आहे. शनिवारी यांचा उपवास असतो, तर शक्यतो शनिवारची देवपूजा हेच करतात. तर सकाळी सकाळी छान अशी देवपूजा वगैरे झाली आणि मी आपला स्वयंपाक वगैरे इकडे दुसऱ्या बाजूला ना बनवत आहे. तर मलाही खूप जमा झालेली खूप दिवसांची, तर म्हटलं चला आज त्याचं पण तूप वगैरे बनवून ठेवून देऊया. थंडीच्या दिवसांमध्ये असं पण तूप लोणी वगैरे असं मलाईपासून वेगळं करणं खूप कठीण जातं. त्यामध्ये गरम पाणी टाका, पुन्हा त्याला मिक्स करा आणि रवीने जर हलवत बसलं ना तर खूप वेळ जातो, तरी पण मलाई अजिबात वेगळी होत नाही, सेपरेट होत नाही. मी सुरुवातीला खूप सारे भांडी वगैरे खरकटे करायचे, बऱ्याच वेळा मी मिक्सरमध्ये पण ट्राय केलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जेव्हा फिरवतो ना तर त्यावेळेस खूप लवकर मलाई सेपरेट होते, पण त्यामध्ये पण आपले तीन चार भांडे जे आहेत ना ते ती खराब होतात. तर मी आता ही नवीन पद्धत म्हणजे खूप दिवसापासून यूज करते. जेवढी काही मलाई आपली जमा झालेली आहे तेवढी डायरेक्ट कढाईमध्ये टाकून द्यायची आणि गॅस चालू करायचा, फक्त हलवत राहायचं मध्ये मध्ये त्याला.
आपलं तूप जे आहे ना तर ते आपोआप सेपरेट व्हायला सुरुवात होते आणि जो मावा वगैरे आहे ते तो पण सेपरेट होतो. तर ते उरलेलं जे सारण राहतं ना तूप बनवून झाल्यानंतर खाली बुडाला जमा होतं, ते आपण चपाती बनवण्यासाठी जे पीठ मळतो त्यामध्ये थोडंसं टाकलं तर चपातीचं पीठ पण एकदम मऊसूत असं होतं. तर त्यामुळे मी आता डायरेक्ट अशा पद्धतीनेच तूप वगैरे बनवते. शनिवार म्हटलं की यांचा उपवास असतो. मी, राजवीर आणि माऊ तिघेजण जेवणासाठी आहोत. तर मग आमच्यासाठीच थोडासा मी स्वयंपाक इथे बनवत आहे. मटकीची भाजी आणि चपाती, साधं सिंपल स्वयंपाक बनवलेला आहे. कांदा टोमॅटो वगैरे जे काही होतं ना तर चॉपरमध्ये चॉप करून घेतलं होतं. घरगुती जे काही ठराविक मसाले वगैरे आहेत ते टाकून मिक्स करून घेतलं. कांदा टोमॅटो परतून घेतला आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली मटकी त्यामध्ये टाकून छान अशी भाजी बनवून घेतली. दुसऱ्या बाजूला तूप बनवायला ठेवलेलं होतं तर ते पण बनत आलेलं आहेच. तर आता सकाळचा स्वयंपाक वगैरे सर्व काही माझा बनवून झालेला आहे. मटकीची भाजीमध्ये थोडंसं पाणी वगैरे टाकून शिजायला ठेवून दिलं आणि मग चपात्या बनवायच्या राहिल्या होत्या. तर सध्याला ना माझे गहू संपलेत, त्यामुळे जे विकतचं पीठ असतं ना रेडीमेड ते मी आणलेलं आहे. तर त्याच्या चपात्यांना आपण डेली जसं तीन घडीची चपाती बनवतो तशी जर बनवली तर ती अजिबात जास्त वेळ मऊ वगैरे राहत नाही. त्याच्यानं अशा फुलका चपात्या वगैरे बनवल्या तरच जरा बऱ्या बनतात, म्हणून मी फुलका चपातीच इथं बनवली. तोपर्यंत आपलं तूप पण बनवून सेपरेट झालेलं आहे. आता थंड झालं की मी त्याला गाळून वेगळ्या बरणीमध्ये भरून ठेवील. त्यानंतर आता इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो आहे रविवारचा. चला तर मग मी संक्रांतीसाठी काय काय खरेदी केलेली आहे ती आता तुमच्यासोबत शेअर करते. खरं तर ही सर्व खरेदी मी शुक्रवारीच केली होती, पण व्हिडिओ बनवायला मला वेळच नाही भेटला, तर म्हटलं चला आज तरी तुमच्यासोबत ते शेअर करूया. तर सर्वात अगोदर घेतलेले आहेत मी हे सुगडे, तर दहा घेतलेले आहेत. यामध्ये आहेत पाच. गावाला ना काळ्या कलरचे भेटतात, पण इथे काळ्या कलरचे नाही भेटत, हे असे ब्राऊन कलरचेच भेटतात. तर मग हेच घेतलेले आहेत. आणि त्यावरती ठेवण्यासाठी ना ही पंती किंवा वाटी, ज्या वाट्या होत्या ना तर त्या खूप मोठ्या साईजच्या होत्या, एकदम म्हणजे मोठ्या साईजच्या, तर यावरती ना त्या बसत नव्हत्या व्यवस्थित, म्हणून मग मी त्याऐवजी ना पंती पण घेत होत्या काही बायका, तर म्हणून मग मी हेच घेतले. तर दहा घेतलेले आहेत, एक खण तुळशीचा आणि एक माझा, तर असे झालेले आहेत हे दहा खण जे सर्वात इम्पॉर्टंट आहेत आपल्या संक्रांतीमध्ये. त्यानंतर दुसरे जे घेतलेलं आहे तर ती म्हणजे टिकल्याची डब्बी. टिकल्याच्या डब्या संपलेल्या होत्या माझ्याकडल्या, तर म्हणून यावेळेस ना दोन घेतल्यात. मी डेली यूजमध्ये ना हीच टिकली वापरते झिरो साईजची, तर या दोन घेतलेल्या आहेत.
त्यानंतर ह्या आहेत क्लिप्स, हेअर क्लिप्स, यांना माऊच्या आहेत, माऊने घेतलेल्या आहेत स्वतःसाठी. त्यातली एक तिने आता डोक्याला लावून ठेवली, त्यामुळे त्यामुळे ना एक मिसिंग आहे इथं. आणि आपण हेअरस्टाईल वगैरे करताना बन बनवतो, पाठीमागे बुचडा वगैरे बांधतो ना, त्यासाठी हे घेतलेलं आहे एक बन टाईप रेडीमेड आहे, तर हे घेतलेलं आहे. त्यानंतर जी साडी मी घालणार आहे ना संक्रांतीला नेसणार आहे, त्याच्यावरती मॅचिंग मी ह्या बांगड्या घेतल्यात. संक्रांतीमध्ये ना तुम्ही दुसरं काही घ्या किंवा नका घेऊ, पण श्रृंगाराला लागणारं जे काही साहित्य आहे ना ते आपल्याला दरवर्षी खरेदी करायचंच असतं. त्यामध्ये साडी, श्रृंगाराला लागणारं सर्व सामान, काचेच्या बांगड्या खूप इम्पॉर्टंट असतात. तर मग मी सर्व काही त्या हिशोबाने थोडं थोडं घेतलेलं आहे. खरं तर मला साडी वगैरे नव्हती घ्यायची, पण घ्यावी लागते संक्रांतीला म्हणून मी एक घेतलेली आहे. आणि त पण ती साडी मी घालणार नाही, कारण ऑलरेडी दुसरी एक साडी माझ्याकडे होती, तर ती घालणार आहे. त्या साडीवर मी ह्या मॅचिंग बांगड्या घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा म्हणजे चारच आहेत या, दुसरा पण अजून माझ्याकडे शिल्लक आहे, तर तो सट बनवून मी ह्या यूज करेल. आणि काचेच्या ना ज्या दुसऱ्या हिरव्या कलरच्या बांगड्या वगैरे असतात ना, तर त्या भरपूर आहेत यावेळेस माझ्याकडे, म्हणून मी जास्त नाही घेतल्या. जी साडी घालणार आहे त्यावरती मॅचिंग मी परकर घेतला आहे. त्यानंतर टिकल्याचे पॉकेट्स घेतलेले आहेत खूप सारे. हे मी माझ्यासाठी नाही घेतलेली, आपण संक्रांतीला वाण वगैरे देतो पहा, पण इकडे काय वाण वगैरे वाटण्याचा स्पेशल असा काही प्रोग्राम वगैरे नसतो. त्यामुळे मी आता जिथं मंदिरामध्ये संक्रांतीला बायकांची पूजा वगैरे करायला जाईल ना, तिथं बायकांना देण्यासाठी ना ही टिकल्याची पॉकेट्स वगैरे मी घेतलेली आहेत. तर तिथंच मी ही टिकल्याची पॉकेट्स त्यांना वाण म्हणून देणार आहे. हार घेतलेले आहेत साडीवर घालण्यासाठी. हे पहा अशा पद्धतीचे आहेत खड्यांचे हार, सध्याला खूप ट्रेंडमध्ये आहेत हे. याच्या अगोदर खूप ट्रेंडमध्ये होते, आता तरी थोडाफार ट्रेंड कमी झाला आहे. तर हा एक हार आहे जो इथं वरती ना वरच्या साईडला इथे घातला जाईल असा, आणि त्याच्याच मॅचिंगचा हा मोठावाला आहे पहा हा. तर ह्याला ना मॅचिंगचे कानातले पण आहेत, इथं साईडला हे कानातले आहेत, यामध्ये चढकवून दिलेले आहेत त्यांनी. तर हा एक हार आहे अशा पद्धतीचा. त्यानंतर मेहंदीचा कोन, नील पेंट वगैरे बारीक सारीक साहित्य खूप सारं आहे असं, तर ते पण घेतलेलं आहे. आणि साडी घेतलेली आहे पहा, ही ही पिंक कलरची साडी घेतलेली आहे मी, त्याला गोल्डन कलरचा हा असा बॉर्डर आहे, ह्यालाच अटॅच आहे, सेपरेट नाही आहे. एकदम साधी सिंपल आणि अंगाला चोपून बसेल अशी ही साडी आहे.
माऊ आलेले आहे मध्ये मध्ये परेशान करायला. आणि जी मी साडी घालणार आहे त्याचं ना हे ब्लाऊज आहे, मी स्वतः शिवले. हे पहा, हे ब्लाऊज आहे, ऑर्गेन्झा पॅटर्नमधली साडी आहे. साधं सिंपल ब्लाऊज शिवले मी त्याचं. आणि ही आहे ती साडी जी मी नेसणार आहे. एकदम पातळसर साडी आहे. या साडीवरती ना तुम्हाला मॅचिंगच ब्लाऊज घालायला लागेल. हा ना साडीचा पदर आहे. तर बस एवढीच खरेदी मी केलेली आहे. संक्रांतीला जास्त काही घेतलेलं नाही. जे गरजेचं आहे, जे आपल्याला संक्रांतीला लागतात अशाच वस्तू मी खरेदी वगैरे केल्या. माऊचा आणि राजवीरचा धिंगाणा चालू आहे, कारण आज रविवार आहे, सुट्टी आहे ना, तर घरीच असते, तर त्यांचा आरडाओरडा तुम्हाला येत असेल तर प्लीज इग्नोर करा. तर बस एवढीच खरेदी मी संक्रांतीला केली, याच्या व्यतिरिक्त जास्त काही घेतलं नाही. आणि साडी मला होती ऑलरेडी, ही ऑर्गेन्झा साडी बाराशे रुपयाची आहे. आत्ता मध्यंतरी मी दिवाळीला गेले होते तर तेव्हा माझ्या आईने माझ्यासाठी घेतली, त्यामुळे मला काही साडी घ्यायची नव्हती. पण संक्रांतीला म्हणतात की घ्यायला पाहिजे, म्हणजे खरेदी करायला हवी संक्रांतीचा वाण म्हणून, तर म्हणून मी साडी घेतली. तर ही फक्त तीनशे रुपयाची साडी आहे, जास्त काही महाग वगैरे नाही. पाहिली तर कुणालाही वाटणार नाही की ही फक्त तीनशेची साडी आहे. खूप छान आहे सूत वगैरे याचं, पण आहे फक्त तीनशेचीच घ्यायची म्हणून मग मी एक घेतली डेली यूजसाठी. खूप छान आहे, किंवा प्रोग्राम वगैरेमध्ये पण घालायचे असेल ना तर एकदम बेटर आहे. यावरती गोल्डन कलरचं ब्लाऊज वगैरे शिवलं ना तर खूप छान दिसेल. यातला जो ब्लाऊज पीस आहे ना तर तो असा आहे, रेड कलरचाच आहे, पण यावरती मी गोल्डन कलरचाच ब्लाऊज घालेल. तर चला, एवढी छोटीशीच माझी संक्रांतीची खरेदी आहे. याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काही पण खरेदी केलेलं नाही. तर माझी संक्रांतीची खरेदी वगैरे तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमची संक्रांतीची खरेदी कुठपर्यंत आली ते पण कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.